बलात्काराच्या गुन्ह्यातील आरोपीला दहा वर्ष कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. येवला जिल्हा सत्र न्यायालयानं महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे. दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी येवला शहरातील कोटमगाव उड्डाणपुलाखाली एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाल्याची घटना येवला शहरात घडली होती. या घटनेमुळे सर्वत्र खळबळ उडाली. दरम्यान पोलिसांनी आरोपीला पोस्को व बलात्काराच्या गुन्ह्याखाली अटक देखील केली. गेल्या एक वर्षापासून जिल्हा सत्र न्यायालयात या संदर्भात खटला सुरू होता. दरम्यान आज मान्य जिल्हा न्यायाधीश I am Lokwani यांनी सरकारी पक्ष व विविध पुराव्यांचा अभ्यास करून आरोपी राम नवशरम सोनवणे याला कलम तीनशे शहात्तर एफ अंतर्गत दहा वर्ष, पाचशे सहा अंतर्गत एक वर्ष व सात हजार रुपये दंड ठोठावला आहे. दरम्यान पोस्कोच्या गुन्ह्यामध्ये आरोपीला निर्दोष सोडण्यात आला असून दंड न भरल्यास तीन महिन्याची शिक्षा वाढणार असल्याची माहिती सरकारी वकील एस बी सरोदे यांनी दिली. या खटल्यासाठी येवला शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अनिल भवारी, कोर्ट कर्मचारी सपना आव्हाड, तपासी अंमलदार आदींनी परिश्रम घेतले.
सर, आजची शिक्षा सुनावण्यात आली, नेमक्या आरोपीला काय शिक्षा झाली आणि कुठल्या कुठल्या अ, कलमावर?
हा जो गुन्हा होता येवला तालुक्यातील अ, कोटमगाव या ठिकाणी घडलेला होता आणि हे पोक्सोचा मोठा मॅटर होतं. I P C तीनशे शहात्तरचे पण सेक्शन याच्यामध्ये लागलेले होते आणि या गुन्ह्यामध्ये तातडीने हा गुन्हा चालवला जाऊन, कारण अंडर ट्रायल आरोपी त्याच्यामध्ये होता आणि त्यामुळे तो तातडीने चालवला जाऊन त्याच्यामध्ये आरोपीच्या विरुद्ध तीनशे शहात्तर एफ नव एफ अन्वये शिक्षा झाली. त्याच्यामध्ये दहा वर्ष शिक्षा झाली आणि पाच हजार रुपये दंड त्याला करण्यात आलेला आहे. तसंच पाचशे सहा सेक्शन खाली त्याला एक वर्ष शिक्षा झाली आणि दोन हजार रुपये दंड झालेला आहे. जर त्यांनी दंड भरला नाही वेळेत तर दोन दोन महिने शिक्षा त्यामध्ये अधिक वाढवली जाणार आहे. तर अशा प्रकारची शिक्षा त्यामध्ये झालेली आहे आणि हा अ, पोक्सोच्या अंडर गुन्हा असल्यामुळे, परंतु पोक्सोमध्ये जरी गुन्हा सिद्ध झाला नाही तरी तीनशे शहात्तर मध्ये हा गुन्हा सिद्ध झालेला आहे. यातली विशेषता अशी की यामध्ये सरकार पक्षाचे प्रतिकूल साक्षीदार सर्व होते, परंतु जो व्हिक्टीम जी होती ती सरकार पक्षाच्या लाभात तिने विधानं केल्यामुळे आणि तिचा जो पुरावा जो आहे तो विश्वासार्ह का ठरवण्यात येऊ नये यावरती शिक्षा देण्यात आली. कोर्टाने त्याच्यामध्ये अत्यंत अ, अभ्यासपूर्ण असा न्यायनिर्णय केलेला दिसून येतो.